नमस्कार, मी आहे अमृता आणि आयुष्याचा खजिनामध्ये तुमचं खूप खूप स्वागत, जिथे आपण तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल बोलतो. मंडळी, पेरू हे असं फळ आहे जे त्याच्या तिखट गोड चवीमुळे जवळजवळ सर्वांनाच आवडतं. परंतु पेरू केवळ चवच देत नाही, तर आरोग्यासाठी देखील ते फायदेशीर आहे. त्यात potassium, vitamin A, vitamin K, vitamin C, खनिजे, लायकोपिन, फायबर असे अनेक पोषक घटक असतात, जे तुम्हाला मधुमेह, हृदयरोग, पचन, कोलेस्ट्रॉल सारख्या अनेक आरोग्य समस्यांमध्ये फायदे देतात. जरी तुम्ही संपूर्ण वर्षभर पेरूचे आरोग्यदायी फायदे घेऊ शकत नसाल, पण तुम्ही त्याची पाने खाल्ल्याने तुम्हाला वर्षभर संबंधित आरोग्याचे फायदे मिळू शकतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेरूच्या पानांच्या फायद्यांबद्दल बोलणार आहोत. यासोबतच कोणत्या समस्येसाठी कशा प्रकारे आणि किती प्रमाणात घ्यावं हे जाणून घेणं देखील खूप महत्त्वाचं आहे, अन्यथा फायद्यांऐवजी नुकसान सहन करावं लागू शकतं. यासोबतच पेरूची पाने खाण्यापूर्वी लक्षात ठेवण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे पेरूच्या पानांमध्ये flavonoids, tannin, carotenoids, polyphenol, quercetin आणि व्हिटॅमिन सी सारखे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे तुम्हाला संसर्गाशी लढण्यास खूप मदत करतात. पेरूची पाने त्वचा आणि केस निरोगी ठेवण्यास देखील मदत करू शकतात. इतकेच नाही तर पेरूच्या पानांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे शरीरातील सूज कमी करण्यास मदत करतात. पिगमेंटेशनसाठी पेरूची पाने वापरण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे पेरूची पाने बारीक करणे. चार ते पाच पानं घ्या, नंतर त्यात गुलाबजल घाला आणि त्याची पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर लावा. तुम्ही हे दररोज उठल्यानंतर म्हणजे सकाळी उठल्यावर फक्त दहा मिनिटांसाठी तुमच्या चेहऱ्यावर लावा आणि नंतर थंड पाण्याने धुवा. तुम्हाला दिसेल की तुमच्या चेहऱ्यावरील चमक पाहण्यासारखी असेल. जर तुम्हाला तुमच्या जवळ पेरूची पाने सापडत नसतील तर तुम्ही पेरूच्या पानांची पावडर ऑनलाईन ऑर्डर करू शकता आणि त्याच प्रक्रियेचा अवलंब करून ती तुमच्या चेहऱ्यावर लावू शकता. पेरूप्रमाणेच पेरूची पाने देखील अपचन बरं करण्यास मदत करतात. जर तुम्हाला बद्धकोष्ठता, आतड्यांसंबंधी समस्या असेल ज्यासाठी तुम्ही बराच काळ महागडे उपचार घेत आहात आणि आतापर्यंत तुम्हाला कोणताही परिणाम दिसला नाही, तर अशा परिस्थितीत तुम्ही दररोज सकाळी रिकाम्या पोटी दोन ते तीन पेरूची पाने खावीत. ती ताजी असावीत, म्हणजे हलक्या हिरव्या रंगाची असावीत. पानं स्वच्छ धुवा आणि रिकाम्या पोटी चावून खा. तुम्हाला दिसेल की त्याचा तुमच्या अपचनाच्या समस्येवर सकारात्मक परिणाम होईल. पण हो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी की तुम्ही ताजी पाने घ्यावीत, म्हणजेच हलकी हिरवी पाने घ्यावीत. गडद हिरवी पाने घेऊ नयेत, कारण त्यांचे पौष्टिक मूल्य कमी असते.
मधुमेहाबद्दल बोलायचं झालं तर मधुमेहासाठी देखील पेरूची पानं खूप फायदेशीर आहेत. एका अभ्यासानुसार पेरूच्या पानांचा चहा रक्तातील साखरेचे प्रमाण पंचवीस टक्क्यांपर्यंत कमी करू शकतो. तुम्ही पेरूची पाने थेट चावून खाऊ शकता. रिकाम्या पोटी दोन पाने खा आणि तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल. यामुळे तुमची साखर स्थिर होण्यास खूप मदत होईल. पेरूच्या पानांमध्ये कार्बोहायड्रेट ब्रेकडाऊन कमी करण्याची क्षमता असते, ज्यामुळे चरबी जमा होण्यास नियंत्रण मिळते. पेरूच्या पानांमुळे चयापचय वाढतो, ज्यामुळे चरबी जाळण्याची प्रक्रिया वेगवान होते. दररोज सकाळी रिकाम्या पोटी या पानांपासून बनवलेला चहा पिल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. याशिवाय तुम्ही पेरूच्या पानांची पावडर देखील वापरू शकता. जर तुम्हाला तुमच्याजवळ कुठेही पेरूची पानं सापडत नसतील तर तुम्ही ती बाजारातून खरेदी करू शकता. तुम्ही पेरूच्या पानांची पावडर खरेदी करू शकता आणि जर तुम्हाला ती बाजारात मिळाली नाही तर तुम्ही ती ऑनलाईन खरेदी करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ही वनस्पती सहजपणे वाढवता येते, म्हणून तुम्ही तुमच्या घरच्या बागेत किंवा तुमच्या बाल्कनीच्या बागेतही सहजपणे पेरू लावू शकता. जरी त्याला फळे नाही आली तरी तुम्ही पानांचा फायदा नक्कीच घेऊ शकता. ताज्या पानांचा वापर करणं अधिक फायदेशीर ठरतं, कारण की ते अधिक प्रभावी असतात. पेरूच्या पानांचा काढा सेवन केल्याने तुम्हाला वजन कमी करण्यासही खूप मदत होऊ शकते. याने चयापचय वाढतो, ज्यामुळे चरबी जलद जळण्यास मदत होते. ते शरीरातील विषारी पदार्थ, टॉक्सिन्स बाहेर काढण्यास देखील मदत करतं आणि आपल्या शरीरात अतिरिक्त चरबी जमा होण्याची प्रक्रिया थांबते. पेरूच्या पानांचा काढा बनवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तीन ते चार ताजी पेरूची पानं घ्यायची आहेत आणि ती व्यवस्थित धुवा. त्यानंतर एका भांड्यात दोन कप पाणी घ्या आणि त्यात पेरूची पानं घाला आणि सुमारे दहा मिनिटं उकळवा. पाणी अर्ध राहीपर्यंत उकळवा. नंतर ते गाळून घ्या आणि ते कोमट असताना प्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यात थोडंसं मध देखील घालू शकता. मंडळी, पेरूच्या पानांमध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे रोग प्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास खूप मदत करतं, जे आपल्याला अनेक आजारांपासूनही वाचवू शकतं. जर तुमच्या दातांमध्ये पोकळी असेल, तोंडाची दुर्गंधी असेल किंवा हिरड्यांमधून रक्तस्राव होत असेल किंवा पायरियाची समस्या असेल तर रिकाम्या पोटी दोन ते तीन पेरूची पाने चावून खा. तुम्हाला लवकरच या समस्यांपासून आराम मिळेल. दात पांढरे करण्यासाठी, म्हणजे दात खूप पिवळे झाले आहेत, दात पांढरे करण्यासाठीही तुम्ही पेरूची पानं दातांवर घासू शकता. पेरूची पानं स्वच्छ धुवा आणि मग ती दातांवर घासा. ते टूथपिक सारखं देखील काम करेल. त्याची टूथपिक तुम्हाला तोंडाच्या अनेक समस्यांपासून मुक्त होण्यास देखील मदत करू शकते. जर तुमच्या शरीरात वारंवार खाज येण्याची समस्या असेल, मग ती कोरडेपणामुळे असो किंवा इतर कोणत्याही गोष्टीमुळे असो, जर कोरडेपणा, पुरळ, मुरुम, तर तुम्ही पेरूच्या पानांचं हर्बल बाथ घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल.
पण मंडळी, पेरूची पानं जितकी फायदे देतात तितकीच ती योग्यरित्या वापरली नाहीत तर नुकसान देखील करतात. म्हणूनच काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पेरू खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नका. पानांसोबतही सेम लगेच पाणी पिऊ नका, कारण यामुळे घशाच्या समस्या किंवा सर्दी किंवा खोकला होऊ शकतो. याशिवाय तुम्ही यानंतर दूध पिऊ नये, कारण पेरू खाल्ल्यानंतर दूध पिणे किंवा चीज, दही किंवा इतर कोणतेही दुग्धजन्य पदार्थ खाल्ल्याने पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. म्हणून पेरू खाल्ल्यानंतर किंवा पेरूची पाने खाल्ल्यानंतर या गोष्टी खाऊ नयेत. जसं आम्ही तुम्हाला आधी सांगितलं, असं म्हटलं जातं की पेरूमध्ये पोटॅशियम असतं, म्हणून ज्या लोकांना किडनीशी संबंधित समस्या आहेत त्यांनी त्यांच्या आहारात पेरू किंवा पेरूची पाने घालण्यापूर्वी आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. विशेषतः ज्यांना किडनी स्टोनची समस्या आहे त्यांनी एकदा त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मंडळी, तुम्ही तुमच्या बागेत कमी देखभालीची, वाढण्यास सोपी आणि अनेक आरोग्यदायी वनस्पती नक्कीच लावाव्यात. त्याच्या तुमच्या बागेत खूप छान सुगंध येईल. म्हणूनच आजच नर्सरीमधून पेरूचं रोप घ्या आणि पेरू आणि त्याची पानं लावा आणि दोन्हींचा एकत्र फायदा घ्या. याशिवाय आणखी एक वनस्पती आहे ज्याबद्दल तुम्ही कल्पनाही करू शकत नाही की त्याची फळे आणि पाने इतकी फायदेशीर असू शकतात, आणि ती वनस्पती म्हणजे कॅक्टस म्हणजेच नागफणी, ज्याच्या फळाचे लोणचे जगातील दुर्मिळ अँटीऑक्सिडंट्सने भरलेलं आहे. तुम्ही या व्हिडिओवर क्लिक करून याबद्दल संपूर्ण माहिती मिळवू शकता. जर तुम्ही अजून आयुष्याचा खजिनाला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही कशाची वाट पाहत आहात? लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.